सापडलेल्या आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांच्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक बोगस लाभार्थी सापडलेले आहेत ला आणि लाडक्या बहिणींची पुन्हा एक ई के वाय सी करण्याचे निर्देश पडताळणी होणार आहे असं आहे की ज्या वेळेला लाडक्या बहिणींना आर्थिक सहाय्य देण्याची देण्याचा निर्णय झाला त्यावेळा नंतर लवकरच निवडणुका विधानसभेच्या लागत होत्या प्रत्येकजण मुख्यमंत्री काय उपमुख्यमंत्री काय मी काय हे काय सगळं आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये किंवा राज्यातील निवडणुकीच्या संदर्भामध्ये गुंतलेले होते आणि मग त्यावेळेला एक गाईडलाईन्स ठरवून दिले होते नियम ठरवून दिले होते की एक एका घरामध्ये फक्त दोनच महिला ज्यां गाडी घोडं आहेत त्यांना नाही हे इतर मदत घेत आहेत शासनाची त्यांना नाही अशा ना, काही काही ज्या गोष्टी ज्या आहेत नियम टाकले होते परंतु त्यावेळेला काही लोकांनी त्या लोका नियमाचं ने पालन केलं नाही आणि त्यावेळेला इलेक्शनमध्ये सुद्धा म्हणजे अधिकारीसुद्धा इलेक्शनचं काम करावं हे काम करावं ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये काही लोक त्याच्यामध्ये चुकीनं त्यांची नावं ना लिहिली गेली राज ठाकरे आणि त्यावेळेला मंत्रिमंडळामध्ये असं ठरलं की आता हे सगळं शोधणं हे काही आठ दिवसाचं काम नाही आहे तर ठीक आहे निवडणुकीनंतर जे आहे आपण हे शोधूया आणि त्याप्रमाणे निवडणुकीनंतर मी स्वतःच सांगितलं की जे नियमात बसत नाही त्या भगिनींनी स्वतःहून त्याच्यातून आपलं नाव काढून घ्यावं काय आणि त्यांच्याविरुद्ध काहीही कारवाई करू नये संभला विषय परंतु त्याच्यामध्ये काही पुरुष लोकांनी सुद्धा जर काही केलं असेल असं तर निश्चितपणे ते शिक्षेला पात्र आहे त्यामुळे अजूनही सरकार तर्वी में जा भगेने अपन जा तर मी हेच सांगेन की ज्या भगिनी त्या नियमात बसत नाहीत त्याने स्वतः होऊन आपण दूर झालं पाहिजे कारण त्यांना इतर ज्या सवलती मिळत आहेत तर आता जे आहे शेवटी जे आता माहिती गोळा करायचं काम सुरू आहे त्यामध्ये आणखीन काही महिला सापडतील बघेन पाहूया काय काय होत आहे